Ajit पवारांचा पूर्णपणे कचरा होतो आणि भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना त्यांची पात्रता दाखवून देत आहे असा त्याचा अर्थ निघतो. पण आता 23 जागा तर सोडाच, जे 13 खासदार मूळ शिवसेनेचे 13 खासदार शिंदेबरोबर आहेत तेवढ्या जागाही मिळतील की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रचंड अस्वस्थता पसरलेली आहे की अमित शहानी शिंदे आणि अजितदादांची कान उघडणी करून एक गोष्ट स्पष्ट केली की निवडणूक जिंकायच्या बाबतीमध्ये भाजप कोणतीही तडजोड करणार नाही. तुमची पात्रता काय आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे सर्वे आलेले आहेत, कोणत्या कोणत्या जागा तुम्ही जिंकू शकता हेही आम्हाला माहिती आहे, त्यामुळे उगाच जास्तीचा आग्रह धरू नका असं त्यांनी शिंदे आणि अजित पवारांना सांगितलं. शिंदेंना 5% मतं मिळू शकतात असं सर्वेमध्ये दिसलेलं आहे, अजित पवारांना 4%. त्यामुळे 5 आणि 4 9% मतांनी भाजपचा किती फायदा होईल याचं नेमकं गणित अमित शहानी बनवलेलं दिसतंय आणि म्हणूनच शिंदे आणि अजित पवारांना फारशा जागा द्यायच्या नाहीत या निष्कर्षाला भाजपचे श्रेष्ठी आलेले आहेत. शिंदे आणि अजित पवारांचा जो काही उपयोग आहे तो उपयोग विधानसभेच्या वेळेला आपल्याला करून घेता येईल. त्यामुळे आता अमित शहानी या दोघांनाही सांगितलंय की तुम्हाला जे काही कॉम्पन्सेट करायचंय, तुम्हाला जी काही भरपाई द्यायची आहे ती आम्ही विधानसभेच्या वेळेला देऊ. पण शिंदे गटाचे आमदार आणि अजितदादांचे सहकारी असं म्हणतायत की या आश्वासनावर विश्वास कोण ठेवणार? एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांना अमित शहांनी काय सांगितलं याबाबत तुम्हाला माहिती आहे. अमित शहा नुकतेच महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते, त्यांनी काही ठिकाणी जाहीर सभा घेतल्या, जागा वाटपाच्या बोलण्यांमध्येही ते सामील झाले आणि या जागा वाटपाच्या बैठकीमध्ये अमित शहांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा अक्षरशः कचरा केला. तुम्ही वाटेल त्या भ्रमात राहू नका, इतिहास काय होता हे सांगू नका, जुनी आकडेवारी मला दाखवू नका. यावेळेला भारतीय जनता पक्षाचं मिशन आहे 400 पार. त्यामुळे जुन्या इतिहासात न जाता आता आपल्याला कोण उमेदवार जिंकू शकतो एवढंच बघावं लागेल. उमेदवाराची जिंकण्याची गुणवत्ता हा एकमेव निकष यावेळेला भाजप आणि मित्रपक्षांच्या उमेदवार निवडीचा असेल असं अमित शहानी खरबरीतपणे एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांना सुनावलं. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनाही सांगितलं की नसता आग्रह धरू नका, आपल्याला फक्त जिंकण्याची शक्यताच बघायची आहे, त्यामुळे उगाच्या उगा ज्या जागेवर आपण जिंकणार नाही त्या जागेचा आग्रह धरू नका. अमित शहानी असं सुनावल्यावर एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांची अक्षरशः बोबडी वळली. याचं कारण अमित शहांपुढे युक्तिवाद काय करायचा हे त्यांना समजेना. आपण इतके दिवस आम्हाला जागा देणार जागा देणार असं सांगितलं होतं, त्यामुळे सहानुभूतीपूर्वक आमच्या मागणीचा विचार करा एवढंच एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी अमित शहांना सांगितलं आणि आता ही सगळी बोलणी दिल्लीत जाऊन पोचलेली आहे. मात्र जर बातमीप्रमाणे एकनाथ शिंदेना आणि अजित पवारांना फक्त एक आकडी जागा मिळाल्या, म्हणजे एकनाथ शिंदेना 10 पेक्षा कमी जागा मिळाल्या आणि अजित पवारांना फक्त 3-4 जागा मिळाल्या, तर भारतीय जनता पक्षाचा वर्चस्व सिद्ध होतो, अजित पवारांचा पूर्णपणे कचरा होतो आणि भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना त्यांची पात्रता दाखवून देत आहे असा त्याचा अर्थ निघतो. मित्र हो, गंमत पहा, एकनाथ शिंदेची शिवसेना म्हणजे ज्या शिवसेनेला अधिकृत शिवसेना असं नाव मिळालेलं आहे, धनुष्यबाण हे चिन्ह आहे, हे सुरुवातीला जोरात होते. आमची शिवसेना ओरिजिनल आहे, त्यामुळे गेल्या वेळेला भारतीय जनता पक्षाच्या युतीमध्ये शिवसेनेने 23 जागा लढवल्या होत्या. आम्हालाही 23 जागा हव्यात अशी जाहीर मागणी एकनाथ शिंदे सरकारमधले एक मंत्री शंभूराज देसाई यांनी केली होती. पण आता 23 जागा तर सोडाच, जे 13 खासदार मूळ शिवसेनेचे 13 खासदार शिंदेबरोबर आहेत, तेवढ्या जागाही मिळतील की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रचंड अस्वस्थता पसरलेली आहे. सुरुवातीला भाजपने हा आग्रह धरला की लोकसभा निवडणूक ही भाजपच्या नेतृत्वाखाली होते, म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होते. आपल्याला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला शह द्यायचं असेल आणि जिंकायचं असेल तर मोदींचं काम आणि मोदींची प्रतिमा हीच घेऊन पुढे जायला हवं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष सगळ्यात जास्त जागा लढवणार याविषयी काही शंका नाही. भाजपची मागणी आता आहे 30 ते 35 जागांची. लक्षात घ्या, जर 30 ते 35 जागा, लक्षात घ्या 33 35 किती जागा भाजपला दिल्या तर शिंदे आणि अजित पवारांना मिळून फक्त 13 जागा उरतात, 13 ते 15 असं धरा फार तर. आता या 15 जागांपैकी अजित पवारांना 4 जागा दिल्या तर शिंदेच्या हातात फक्त 11 जागा राहतात. म्हणजे शिंदेबरोबर जे खासदार आहेत त्या सर्व खासदारांनाही निवडणूक लढवता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे या जागा वाटपाची. पण अमित शहानी खरमरीतपणे सांगितल्यावर शिंदे आणि अजित पवारांनाही स्वीकारावं लागेल अशी शक्यता आहे. अमित शहांना खूपच सहानुभूती वाटली, त्यांची खूपच कृपा झाली तर कदाचित एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांना 1-2 जागा जास्तीच्या मिळू शकतील. मी थोडं मागे जातो. सुरुवातीला जो फॉर्म्युला होता भाजपने शिंदे आणि अजित पवारांना दिलेला तो 32-12-4 असा होता. म्हणजे 32 जागा भाजप लढवेल, 12 जागा शिंदेला मिळतील आणि 4 जागा अजित पवार. आता भाजपची मागणी अधिक वाढलेली आहे, 32 वरून ते 35 वर आलेले आहे. स्वाभाविकच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या जागा कमी होणार आहेत, म्हणूनच एकनाथ शिंदेना एक आकडी जागा मिळणार आणि अजित पवारांनाही एक आकडी जागा मिळणार अशी बातमी प्रसिद्ध झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सारवासारव केलेली आहे की असं काही होण्याची शक्यता नाही, आम्ही सन्मान ठेवू आमच्या मित्रपक्षांचा, पण भाजप मित्रपक्षांचा कसा सन्मान ठेवतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे नेमकं काय होणार आहे याची कल्पना त्या मित्रपक्षांना सुद्धा आलेली असेल. कोणकोणत्या जागांची चर्चा झाली? भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदेच्या काही जागांवर आपला दावा सांगितलाय. त्या जागा कोणत्या आहेत ते बघूया. पहिली जागा आहे उत्तर पश्चिम मुंबई. गेल्या वेळेला इथून शिवसेनेचे गजानन कीर्तीकर निवडून आले होते. गजानन कीर्तीकर आणि रामदास कदम यांच्यामध्ये या जागेवरून शिंदे गटातच वाद आहे. पण आता भाजपने सांगितलंय की ही जागा जिंकायची असतील तर ती शिंदे गटाने लढवून उपयोग नाही, ती आम्हाला मिळायला पाहिजे, तरच आपण ही जागा जिंकू शकतो. म्हणजे पहिली जागा आहे उत्तर पश्चिम मुंबई, जी शिंदे गटाकडून भाजपकडे जाऊ शकते. दुसरी जागा आहे हिंगोली, त्यानंतर कोल्हापूर, त्यानंतर पालघर आणि यवतमाळ वाशिम. म्हणजे 1 2 3 4 5, 5 जागा शिंदे गटाच्या भाजपला मिळतील. याची काही भरपाई होणार आहे का आपल्याला माहिती नाहीये. पण शिंदे गटाला ज्या जागा मिळू शकतात त्या मी तुम्हाला सांगतो. दक्षिण मध्य मुंबई, म्हणजे राहुल शेवाळेंची जागा, राहुल शेवाळेंचा दावा आहे या जागेवर आणि त्यांचं असं म्हणणं आहे आपण निवडून येऊ, पण यावेळेला परिस्थिती कठीण आहे. राहुल शेवाळेंनी शिवसेना सोडल्यामुळे शिवसेनेचा मूळ मतदार जो आहे तो त्यांना मत देईल अशी शक्यता नाही. इथे राहुल शेवाळे विरुद्ध वर्षा गायकवाड किंवा अनिल देसाई अशी लढत होऊ शकते. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा ही जागा मागितलेली आहे, त्यामुळे ही लढत रंगतदार असणार आहे, पण ही जागा शिंदे गटाकडेच राहू शकते. त्यानंतर कल्याणची जागा शिंदे गटाला मिळू शकते. कल्याणची जागा मिळाल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी सुटकेचा निश्वास सोडला असेल. याचं कारण ही श्रीकांत शिंदेची म्हणजे एकनाथ शिंदेच्या मुलाची जागा आहे आणि इथे एकनाथ शिंदेवर आणि श्रीकांत शिंदे दोघांवरही भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते प्रचंड नाराज होते. यावेळेला श्रीकांत शिंदे जर उभे राहिले तर त्यांना मी हरवणार असं खाजगीमध्ये ते म्हणत होते, पण ही जागा भाजपने पुन्हा एकदा श्रीकांत शिंदेना दिली तर श्रीकांत शिंदे जिंकतील का की भाजपवालेच त्यांना पाडतील हे बघावं लागेल. आणखी इतर ज्या जागा आहेत त्यामध्ये हातकणंगल्याची जागा आहे, रामटेकची जागा आहे. रामटेकला कृपाल तुमाने हे शिंदेच्या शिवसेनेचे खासदार आहेत. बुलढाण्याची जागा आहे. त्यानंतर शिर्डी, नाशिक आणि मावळ या जागा शिंदे गटाला मिळू शकतात. म्हणजे 8 जागा आहेत त्या. या 8 जागा शिंदे गटाला मिळू शकतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आणखी 1-2 जागा त्याला मिळू शकतात. जर ते 10 पर्यंत पोहोचले तर त्यांनाच बरं वाटेल, 2 आकड्यामध्ये आपण पोहोचलो म्हणून. अजित पवारांचा आग्रह असं सांगितलं जात आहे फक्त 3 जागांसाठी आहे. त्यांना 4 जागा द्यायचा भाजपचा विचार आहे, पण त्यांचा आग्रह 3 जागांसाठी आहे. एक तर बारामती, त्यानंतर सुनील तटकरे जिथून निवडून आले ती रायगड जागा आणि शिरूरची जागा जिथे अजित पवारांनी अमोल कोल्हे जे विद्यमान खासदार आहेत त्यांना आव्हान दिलेलं आहे आणि अमोल कोल्हेंना कुठच्याही परिस्थितीत आपण पाडणारच असं अजित पवारांनी जाहीर केलंय. त्यामुळे बारामती, रायगड आणि शिरूर या जागांवर ajit pawar हक्क सांगतायत. भाजपला त्या जागा त्यांना द्यायची काही हरकत नाहीये. खरं तर यातली महत्वाची जागा भाजपच्या दृष्टीने बारामतीच आहे. बारामतीमध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार उभे राहणार आहेत असं अनेक दिवसापासून बातमी येते. तिथे सुनेत्रा पवारांनी सुप्रिया सुळेंचा पराभव केला तर भाजपचा डाव साधला जाणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये पवार कुटुंबामध्ये फूट पडायची आणि पवारांचा बालेकिल्ला असलेली बारामती त्यांच्या हातून खेचून घ्यायची हे भाजपचं अनेक वर्षापासून स्वप्न आहे. महादेव जानकर यांना उमेदवारी देऊन तिथे भाजपने हे स्वप्न जवळजवळ पूर्ण करता आणलं होतं, कारण महादेव जानकरांविरुद्ध सुप्रिया सुळे फार थोड्या फरकाने निवडून आल्या, पण जानकरांनी कमळ ही निशाणी केली नाही, घेतली नाही, त्यांनी कपबशी ही निशाणी घेतली, त्यामुळे त्यांना पुरेशी मतं मिळाली नाहीत असं भाजपचं म्हणणं आहे. पण यावेळेला जर अजितदादांच्या पत्नी असतील तर अजितदादाही आपली प्रतिष्ठा पणाला लावतील, त्यामुळे ही लढत रंगतदार होणार आहे आणि अजितदादांनी एवढी एक जागा जिंकली तरी भाजपला पुरेसं होणार आहे. पण अजितदादा 3 जागांवर समाधान मानून घेतील का?
त्यांना चौथी जागा नको आहे का, हा खरा प्रश्न आहे. आणि दिल्लीमध्ये भाजपच्या हायकमांडच्या बरोबर जी बैठक होईल त्यामध्ये या गोष्टीचा निकाल लागेल. मुद्दा असा आहे की अमित शहानी शिंदे आणि अजितदादांची कान उघडणी करून एक गोष्ट स्पष्ट केली की निवडणूक जिंकायच्या बाबतीमध्ये भाजप कोणतीही तडजोड करणार नाही. तुमची पात्रता काय आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे सर्वे आलेले आहेत, कोणत्या कोणत्या जागा तुम्ही जिंकू शकता हेही आम्हाला माहिती आहे, त्यामुळे उगाच जास्तीचा आग्रह धरू नका असं त्यांनी शिंदे आणि अजित पवारांना सांगितलं. शिंदेंना 5% मतं मिळू शकतात असं सर्वेमध्ये दिसलेलं आहे, अजित पवारांना 4%. त्यामुळे 5 आणि 4 9% मतांनी भाजपचा किती फायदा होईल याचं नेमकं गणित अमित शहानी बनवलेलं दिसतंय आणि म्हणूनच शिंदे आणि अजित पवारांना फारशा जागा द्यायच्या नाहीत या निष्कर्षाला भाजपचे श्रेष्ठी आलेले आहेत. शिंदे आणि अजित पवारांचा जो काही उपयोग आहे तो उपयोग विधानसभेच्या वेळेला आपल्याला करून घेता येईल. त्यामुळे आता अमित शहानी या दोघांनाही सांगितलंय की तुम्हाला जे काही कॉम्पन्सेट करायचंय, तुम्हाला जी काही भरपाई द्यायची आहे ती आम्ही विधानसभेच्या वेळेला देऊ. पण शिंदे गटाचे आमदार किंवा अजितदादांचे सहकारी असं म्हणतायत की या आश्वासनावर विश्वास कोण ठेवणार, कारण विधानसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या बळावर संपूर्ण बहुमत मिळावं असा प्रयत्न भाजप करणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याला भाजप त्यावेळी किती किंमत देईल हे आज सांगता येत नाही. त्यावेळी भाजपला गरज असेल तर भाजप निश्चितपणे या दोघांना किंमत देईल, यांना सायझेबल जागा देईल. पण लक्षात घ्या, शिंदे गटाकडे 40 आमदार आहेत, अजितदादांकडे 41 आमदार आहेत. एवढ्या किमान जागा जर भाजपने या दोघांना दिल्या विधानसभेला तर एकट्याच्या बळावर बहुमत मिळवण्याची त्यांची इच्छा काय पूर्ण होणार नाही. त्यामुळे त्यावेळेला सुद्धा भाजप वेगळी खेळी खेळू शकतं आणि आपला वरचष्मा जसा लोकसभेला त्यांनी दाखवला तसा विधानसभेला सुद्धा ते दाखवू शकतात, अशी भीती एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना वाटते आणि ही भीती खरी ठरण्याची शक्यता अधिक आहे असं राजकीय निरीक्षक मानतायत. कारण भाजप आपल्या मित्रपक्षांचा वापर करून घेतो आणि वापर संपला की त्यांना फेकून देतो, हा इतिहास आहे हे विसरू नका. मुद्दा असा आहे की लोकसभेला ajit pawar आणि एकनाथ शिंदेना एवढ्या कमी जागा देऊन भाजपने त्यांना दाखवून दिलंय की आम्ही तुमचं काय करणार आहोत. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना हे कळतंय की नाही माहित नाही. अजित पवारांना तर मुख्यमंत्री पदाचं आश्वासन होतं, तेही त्यांना मिळालं नाही. परंतु या दोघांनाही हा संदेश आहे, मोठा संदेश आहे की जर तुमची उपयुक्तता संपली तर तुम्हाला आम्ही अडगळीत टाकू. तुम्ही एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेच्या मनाप्रमाणे गेल्या 2 वर्षात खूप काही झालं अशाचा प्रकार नाही. म्हणजे त्यांना प्रतिष्ठा मिळाली, त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, त्यांना मोदींबरोबर वावरता आलं, मोदींची शाल पडली तर ती उचलता आली वगैरे वगैरे, ठीक आहे. पण जे आश्वासन त्यांना मंत्रिमंडळ विस्ताराचं मिळालं होतं आणि त्यांच्यातल्या काही आमदारांना मंत्रिपद मिळतील असं सांगण्यात आलं होतं, ते आश्वासन पूर्ण झालेलं नाहीये. अजित पवारांचे अधिकार कमी करण्यात आले आहेत. ajit pawar स्वतंत्रपणे कुठच्याही फायलीवर निर्णय घेऊ शकणार नाही. त्यांच्याकडे आलेली फाईल पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाईल आणि मग ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे जाईल असा GRच काढण्यात आलेला आहे. त्यामुळे अजित पवारांचे अधिकारही कमी करण्यात आलेले आहेत. एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्या आमदारांबद्दल, त्यांच्या क्रिमिनल रेकॉर्ड्स बद्दल भाजपवाल्यांमध्ये अस्वस्थता आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेचे आमदार ज्या प्रकारची गुंडगिरी करतात, अलीकडेच संजय गायकवाड या आमदाराचा एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला एका तरुणाला मारताना, किंवा गणपत गायकवाडने गोळीबार केला पोलीस स्टेशनमध्ये, भाजपच्या प्रतिमेला तडा घालवणाऱ्या या गोष्टी आहेत. त्यामुळे यांचा संघ नको रे बाबा असं वाटायच्या आत यांचं काही नियंत्रण केलं पाहिजे असं भाजपचे नेते मानतायत. आणि भाजपमध्ये एक गट असा आहे की उपयोग जेव्हा संपेल या दोघांचा तेव्हा यांच्यापासून फारकत घ्यावी असं तो म्हणतोय. लक्षात घ्या, एकनाथ शिंदेचे अधिकार मर्यादित आहेत, अजित पवारांचे अधिकार मर्यादित आहेत. amit shah किंवा नरेंद्र मोदी सोडूनच द्या, पण अमित शहाना जर या दोघांनी आव्हान दिलं तर amit shah पुन्हा एकदा सीबीआय आणि ईडीचा वापर करतील अशी भीती यांच्या मनात निश्चितपणे असणार. त्यामुळे ज्या वेळेला अमित शहानी यांची कानउघडणी केली, अक्षरशः कचरा केला, तेव्हाही हे काही बोलू शकले नाहीत. कारण भाजपसोबत जाणं आणि सत्तेमध्ये टिकणं ही आपली गरज आहे, ही भावना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या मनामध्ये आहे. निवडणुकीपर्यंत भाजपबरोबर राहावं, विधानसभा निवडणुकीपर्यंत भाजपबरोबर राहावं असं त्यांना वाटतंय. भविष्य काळ मात्र त्यांच्या दृष्टीने अंधारलेला आहे असं चित्र आहे. याचं कारण भाजप कधीही त्यांना कायमस्वरूपी जवळ ठेवणार नाही आणि त्याची झलक लोकसभा निवडणुकीची तिकीटं वाटताना किंवा उमेदवाऱ्या देताना आता दिसायला लागलेली आहे. अमित शहानी जो कचरा केलेला आहे त्यांचा, ती परिस्थिती अधिकाधिक वाईट पुढच्या काळात होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे भाजपच्या मित्र पक्षांना इतिहासात जशी वाईट वागणूक मिळाली तशीच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना पुढच्या काळात मिळण्याची शक्यता आहे. त्याची सुरुवात आताच झाली आहे असं आपण म्हणू शकतो. आता प्रत्यक्ष जेव्हा जागा वाटप होईल तेव्हा अजित पवारांना 3 जागा मिळतात, 4 जागा मिळतात, एकनाथ शिंदेना 10 जागा मिळतात की 12 जागा मिळतात हे पाहावं लागेल. पण त्यांच्या मूळ मागणीपेक्षा अर्ध्याहून कमी जागा त्यांना मिळतायत हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. भाजपने पुन्हा एकदा आपलं वर्चस्व इथे दाखवलेलं आहे आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी सांगितलेलं आहे, तुम्ही तुमची पात्रता ओळखून राहा, नाहीतर पुढचा काळ कठीण आहे. मित्रो, आज इथेच थांबतोय.
Yeah.